दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बागलाणमध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव यांच्यामध्ये चुरस आहे. बागलाणमध्ये विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना मागच्या वेळी चौऱ्याहत्तर हजारांचे मताधिक्य मिळाले होते, परंतु यंदा शोभा बच्छाव यांनी आपला जोरदार प्रचार केलाय. यामुळे बाजी कोण मारणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. बागलाण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव राहतात. बागलाणमध्ये अनेक समस्यांनी हे बांधव त्रस्त आहे. त्याचबरोबर कांदा प्रश्न देखील येथे मोठ्या प्रमाणात असल्याने कांदा नेमकी कोणाचा वांदा करणार याकडे देखील सर्वांचे लक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत यंदा बागलाणमध्ये एक लाख शहाऐंशी हजार एकशे एकोणावीस असे मतदान झाले. त्यामुळे आता बागलाणमध्ये महायुतीचे डॉक्टर सुभाष भामरे बाजी मारणार की महाविकास आघाडीच्या शोभा बच्छाव बाजी मारणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.